आज महाशिवरात्र ही शिवपार्वती भक्तांची रात्र. आजच्या दिवशी शंकर ज्योतिर्लिंगात प्रकटले. खडतर तप करून पार्वतीने शिवाला प्राप्त केले. आजच्या दिवशी शिवपार्वती विवाहाचे स्मरण केले जाते. अनेक ठिकाणी शिवपार्वती विवाह आयोजित होतो. शिवोहम अर्थात मीच सतचित आनंद प्रकाश स्वरूप शिव आहे. तोच कृपाभाव, त्यागी वृत्ती, परमोच्च ज्ञान मला आहे. मी आणि तो एकच आहे. सृष्टीतील आदी शिवाप्रमाणेच मी पण समोरच्यामध्ये स्वतःला बघतो. तीच ज्योत माझ्यात आहे. तोच पवित्र शिवभाव, प्रेमभाव, समर्पण वृत्ती माझ्यात आहे. आज महाशिवरात्रीला हाच शिवभाव प्राप्त करण्यासाठी भक्त शिवाला शरण जाणार. ब्रह्मा, विष्णू, महेश या जगाच्या त्रिमूर्तीपैकी सृष्टीचक्र सुरू ठेवण्यासाठी शिवाची ओळख संहारक, सावरणारी देवता म्हणून आहे. ते मनाने उदार आहेत. सृष्टीसाठी ते सत्य आहे. सत्य हे गरजेचे आहे. त्यांच्याजवळ भक्त कोण हा भेदभाव नाही. भक्त असो वा दानव, जो त्याची भक्ती करेल त्याला पावणारे, भक्त मागेल तोवर पण देणारे. जीवो जीवस्य जीवनम हा सृष्टी नियमच, पण प्रत्येकाला माया आहेच. कुटुंब प्रेम, समाज प्रेम आहेच. एकदा एका उपाशी पारध्याच्या हाती सावज आले, पण त्या हरणीने कुटुंबातील सदस्यांची भेट घेऊ द्या, मी लगेचच येते अशी विनंती केली. पारधी उपाशी होता. पारध्याने हरणीला कर्तव्य पालनासाठी स्वतः उपाशी राहून जाऊ दिले. रात्रभर तो पारधी झाडावर बसून पाने खाली फेकत हरणीची वाट बघत होता. अखेर पहाट झाली. ती हरणीच काय, सारे कुटुंबच दिलेल्या शब्दाप्रमाणे आले. पण हरणीच्या कुटुंबातील सारेच सदस्य आले. या हरणीचा जीव वाचवणे हे आमचे कर्तव्य आहे म्हणत पारध्याला स्वतःला मरण्याची विनंती करू लागले. या कुटुंबाचे हे प्रेम, त्यागवृत्ती बघून पारधी थक्क झाला. त्याचे हृदय परिवर्तन झाले. त्याने सर्वांनाच जीवनदान दिले. नकळत होणारी सत्कर्म, पूजा ही जीवनात उपयोगी पडतात. पारधी ज्या झाडाची पाने फेकत होता ते झाड होते बेलाचे. पाने खाली पडत होती ती शिवलिंगावर. हरणी, तिचे कुटुंबीय, पारधी या प्रत्येकाचा समर्पण भाव बघून तिथे शंकर प्रकटले. त्यांनी मायाळू पारधी आणि सावज हरणी या दोघांवरही कृपा करून त्यांना मृग व व्याघ्र अशी दोन नक्षत्रे म्हणून नभोमंडळी विराजमान केले. पारध्याच्या हृदय परिवर्तनाची ही किमया घडली महाशिवरात्रीला. शिव जे नकारात्मकतेचा अंधार दूर करत कल्याण करणारे, सर्वांचे कल्याण व्हावे यासाठी आजचे व्रत. निळकंठ भोळ्या शंकराचे एक नाव. जगात सदैव चांगले वाईट, सत्प्रवृत्ती दुष्प्रवृत्ती राहणारच. जसे अमृत तसेच विष पण राहणारच. पण अमृत पिऊन अमर होण्याची प्रत्येकाची धडपड असते. विष मात्र कुणालाच नको असते. पण हे विष सुद्धा कुणाला तरी घ्यावेच लागेल. पण घेणार कोण? मग अमृत मंथनातील हे काळेकुट विष घेतले ते भोळ्या शंकराने. त्या जहाल विषाने त्याचा कंठ निळा झाला. दाह तर एवढा झाला की त्या दाहाच्या थैथैटाने तांडव नृत्य घडले. जीवनातील विष अर्थातच भक्तांच्या मनातील काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सारे षड्रिपू भाव. हे विष गळ्यातच ठेवा.
पोटातही नको आणि मुखातून उच्चारही नको, अन्यथा युद्ध अटळच हा संदेश देणारे भोलेनाथ सर्व सत्ताधीश असूनही, संहाराची शक्ती असूनही कुठलीही सत्ता, संपत्ती, ऐषाराम याचा मोह नाही. साधे जीवन जगण्याचा संदेश देणारे हे देवाचेही देव महादेव. आज संपूर्ण देशातच काय विदेशातही भक्तीला उधाण येणार. शिवो भूत्वा शिवम यजेत अर्थात शिवभाव ठेवत पूजन होणार. विष कंठात धारण केल्याने शरीरात दाह निर्माण झाला, त्यामुळे शिव रात्रभर जागे होते. त्यांच्यासोबत सारेच देवदेवताही जागे राहून त्यांची स्तुती करत होते. म्हणून भक्तही आज रात्रभर भक्ती जागरण करणार. आज जे त्याने दिले तेच जल, दूध, बेल पाने अंशरूपात त्याला वाहायचे. उपवासाने संकीर्तनाने रात्र जागवायची. हे ज्ञानगंगा धारण करणारे, ज्ञान वाटणारे भोलेनाथ म्हणजे भोळ्या सरळ लोकांचे नाथ, अर्थात रक्षण करते. म्हणून जे अन्यायी दुराचारी आहेत त्यांच्यावर शिवाचे त्रिशूळ चालते. देशासाठी भूषण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाचे आशीर्वाद घेत स्वराज्य प्राप्तीची प्रतिज्ञा शिवमंदिरात केली. देशातील बारा ज्योतिर्लिंग काश्मीर ते कन्याकुमारी आहेतच. प्रत्येक गावात ऊर्जा प्रदान करणारे, जगत कल्याण भाव शिकवणारे शिवमंदिर आहेच. आज देशभर शिवलीलामृत, काशीखंड आदींचे वाचन होतं. ओम नम शिवायचा जप होतो. अनेक ठिकाणी शिवपार्वती विवाह होतो. आज देशी विदेशी शिवभक्तीचा हा आनंद उत्सव साजरा होत आहे. मन मराठी न्यूज, गंगापूर.